नमस्कार. आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचं नाव आहे तुफान पावसाची रात्र. कथेच्या लेखिका आहेत कल्याणी देशपांडे आणि अभिवाचन आहे सुरेखा मोंडकर यांचं. चला तर मग करूया कथेला सुरुवात. तुफान पावसाची रात्र. दाराची बेल वाजली. आत्ता संध्याकाळी कोण आलंय म्हणून बघायला तो गेला तर दारात एक सेल्सगर्ल उभी होती. तो तिच्याकडे अनिमिष नेत्राने बघतच राहिला. तिच्या हातात भल्या मोठ्या बॅगा होत्या. जरा मदत करता का? ती त्याला एक बॅग देत म्हणाली. हो हो हो, द्या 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 ना, आत या, बाहेर कुठे उभ्या राहताय? तेच तर मी म्हणणार होते. बऱ्याच गृहोपयोगी वस्तू आहेत माझ्याजवळ, तुम्हाला उपयोगी पडतील. सेल्सगर्ल आत येत म्हणाले. हो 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 हो, पडतील, उपयोगी पडतील, तो भानावर येत म्हणाला. <laughs> मी ह्या खुर्चीवर बसलं तर चालेल ना? सेल्सगर्ल खुर्चीत बसत म्हणाले. हो हो हो, अगदी अगदी अगदी, कुठेही बसलं तरी चालेल, तो तोंडातून बाहेर आलेली लाळ पुसत म्हणाला. हे बघा, आमच्या टाइमपास कंपनीचं फिनाईल, 1 लिटरवर 1 लिटर फ्री. तिने बॅगेतल्या सामानाचं दुकान खाली मांडत म्हटलं. वा, छान ऑफर आहे, एकावर एक फ्री, तो लुबऱ्यासारखा हसत म्हणाला. हो, आणि हे बघा. काय काय बघू? सेल्स गर्लचं वाक्य पूर्ण होण्याआधीच तो अधीरतेने म्हणाला. हे टाइमपास कंपनीचं डिटर्जंट पावडर, हे सुद्धा 1 किलोवर 1 किलो अगदी फ्री आहे. आणि हे टाइमपास कंपनीचं टूथपेस्ट 200 ग्रॅमवर 200 ग्राम फ्री. हे तर तुम्ही बघितलंच नाही. खूप छान आहे प्रॉडक्ट. बाथ सोप 5 साबणांवर 5 साबण फ्री. आणि हा पहा शॅम्पू, 1000 मिलीलिटरच्या बॉटलवर 1 पॉकेट कंगवा फ्री. हे हे भांडी घासायचं साबण, हे पहा ना. आमच्या टाइमपास कंपनीचे 10 साबण घेतले तर 1 घासणी फ्री. मग काय देऊ मी तुम्हाला ह्यातलं? सेल्सगर्ल उत्साहात म्हणाली.
तो तंद्रीत गेला असल्याने तिला टाळ्या वाजवून त्याला ताळ्यावर आणावं लागलं. मग काय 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 घेणार तुम्ही ह्यातलं? सेल्सगर्लने तिचं घोडं पुढे दामटलं. सगळंच द्या मला, तो पुन्हा तंद्रीत जात म्हणाला. वाव, तुम्ही सगळं घेणार? <laughs> किती छान, म्हणजे मला इकडे तिकडे भटकावंच लागणार नाही. तिने लगेच पावती पुस्तक काढलं, बिल करायला घेतलं. तेवढ्यात तिला कळलं की तो रिकामाच बसलाय. त्याला काहीतरी उद्योग हवा म्हणून तिने त्याच्याकडे पाणी मागितलं. माफ करा, पण मला थोडंसं पाणी मिळेल का प्यायला? हो हो हो, का नाही, हां <laughs> आणतो. तो आत पाणी आणायला गेलं. ती भराभर बिल करायला घेते. तेवढ्यात विजांची कडकड आणि ढगांची गडगड सुरू होते. सोसाट्याचा वारा वाहतो, मुसळधार पाऊस आणि त्या पाठोपाठ गारा पडायला लागतात. सेल्सगर्ल एकदम टेन्शनमध्ये येते. तो पाणी घेऊन येतो तेव्हा ती खिडकीजवळ उभी असते. पाऊस कधी थांबेल ह्याचा अंदाज घेत. तेवढ्यात नीले नीले अंबर पे चांद जब छाए अशी त्याची रिंगटोन वाजते. तो फोन घेतो. पलीकडून आवाज येतो, अरे मग्या, <laughs> अरे आज वहिनी माहेरी गेल्यामुळे चांगला योग आला होता रे बसण्याचा, चकाट्या पिटण्याचा. पण काय करणार, हा पाऊस नसत्या वेळेला तडमडला रे. नाहीतर मी आणि छग्या तुझ्याकडे यायलाच निघालो होतो. छग्या त्याच्या घरी अडकला आणि मी माझ्या घरी. वरून भरीस भर हिचे लांबचे नातेवाईक आमच्याकडे पावसाने अडकले. आता ढगांची गडगड, नातेवाईकांची बडबड सारख्याच फ्रिक्वेन्सीत सुरू आहे. Better luck next time. खूप छान झालं असं उघडपणे म्हणत, बेटर लक नेक्स्ट टाईम कशाचं, आजच माझं बेटर काय बेस्ट लक आहे असं तो मनातल्या मनात म्हणाला. अरे छान काय, हां काय छान आहे ह्यात, छग्या चिडून म्हणाला. <laughs> अरे अरे म्हणजे म्हणजे ऐक, माझं म्हणणं असं आहे की रस्त्यात मध्येच कुठेतरी अडकण्यापेक्षा घरीच अडकलेलं बरं की नाही, हां, त्याने सावरत म्हटलं. हो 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 हो, बरोबर आहे तुझं, भेटूया तर मग नंतर, असं म्हणत त्याच्या मित्राने फोन ठेवून दिला. त्याने बघितलं, ती अजूनही खिडकीजवळच उभी होती. तिला थंडी वाजत होती असं त्याला वाटलं.
मॅडम, हे घ्या पाणी. तुम्ही उभ्या का? या, बसा ना, असं म्हणत तोच खिडकीजवळ गेला आणि सेल्सगर्लला पाण्याचा पेला दिला. खूप जोरात पाऊस पडतोय ना खाली, एकही ऑटो रिक्षा नाही आहे आणि माझं घरही लांब आहे. कसं जाणार याच विचारात पाऊस कमी होण्याची वाट बघते मी, पण पाऊस तर आणखीनच जोर धरतोय. सेल्सगर्ल चिंतायुक्त आवाजात म्हणाली. हो हो हो, तुम्हाला चिंता वाटणं स्वाभाविक आहे. मी दिलं असतं ना तुम्हाला घरी सोडून, पण काय करणार, नेमकी आजच माझी कार पंक्चर झाली आहे. खाली पार्किंगमध्ये आजच तुडुंब हवा भरलेल्या कारच्या चारही चाकांकडे बघत तो म्हणाला. तुमच्याकडे शाल मिळेल काय हो? मला खूप थंडी वाजते. सेल्सगर्ल पाणी पीत म्हणाली. त्याने झटकन आतमधून शाल आणून दिली. घरी सांगितलेत ना? घरचे वाट बघत असतील तुमचे, तो म्हणाला. घरचे गावी असतात आणि इथे मी लेडीज हॉस्टेलमध्ये राहते. अरे वा, <laughs> फारच छान छान, तो जीभ चावत म्हणाला. घरात दुसरं कोणी नाही आहे का? नाही, एकटाच आहे मी. फार फार एकटा आहे मी ह्या घरात. फार एकटा म्हणजे? सेल्सगर्ल चक्रावून म्हणाली. <laughs> अहो, मी एकटाच असतो इथे. तुम्हाला आणखीन पाणी हवंय का? हं, मला वाटतंय तुम्हाला फार थंडी वाटते. वाटल्यास आतल्या फायरप्लेसजवळ तुम्ही बसू शकता. आधी तुम्ही बिल चेक करता का? त्यात काय चेक करायचंय? हं, त्यात काय चेक करायचं? तुम्ही बनवलंय ना, म्हणजे करेक्टच असणार. तसंही पाऊस थांबल्याशिवाय तुम्ही जाऊ शकणारच नाही. तरीसुद्धा मला वाटतंय की एकदा बिल बघून घ्या आणि तेवढे पैसे द्या. न जाणो कधीही पाऊस थांबू शकतो. थोडा जरी थांबला की मला जायला बरं. अशी घाई करू नका मॅडम, अशी घाई करू नका जाण्याची, तो उत्स्फूर्तपणे म्हणाला. म्हणजे? तिने चमकून विचारलं. नाही नाही, म्हणजे मला म्हणायचं आहे की घाई कराल तर उगीच रस्त्यात पावसात अडकाल, बाकी काही नाही. हं, पैसे तर मी देतोच, त्याबद्दल काही वादच नाही. पण आधी तुम्ही फायर प्लेसजवळ बसा, हवेत खूप गारठा वाढला आहे. ठीक आहे, हे घ्या बिल आणि सांगा बरं कुठे आहे फायर प्लेस?
या इकडून, हां हां बरोबर, ह्या इकडून डावीकडे ह्या बेडरूममध्ये. थांबा थांबा, मी सुरू करून देतो. हे घ्या रॉकिंग चेअर, ह्यावर तुम्ही बसू शकता. तोपर्यंत मी पैसे आणतो. हां. त्याने लगेच बिलाचे पैसे चुकते केले. मी पुढलं दार लावतो, उगीच तुमच्या बॅगमधलं सामान कोणी चोरायला नको, असं म्हणून तो बाहेर हॉलमध्ये आला आणि त्याने मेन गेट उत्साहात बंद केलं. तुम्हाला काही खायला हवं का? भूक लागली असेल तुम्हाला. थांबा थांबा, मी आणतोच काहीतरी. त्याने लगेच किचनमधून वेफर्स आणि खारवलेले काजू आणले. हे घ्या, असं म्हणत तो तिच्याच पुढ्यात एक खुर्ची ओढून बसला. तिने काही वेफर्स आणि काजू घेतले. बरीच वणवण होत असेल नाही का तुम्हाला ह्या कामामध्ये? हो हो ना, अहो रोज दिलेलं टार्गेट पूर्ण करावं लागतं. मिस्टर काय करतात तुमचे? इश्श, काहीतरीच काय, माझं लग्न व्हायचंय अजून. मागच्याच महिन्यात तर माझा 21वा वाढदिवस मी साजरा केला. मिस्टरांबद्दल तर मी असंच विचारलं. तुम्ही ना 21च्या मुळीच वाटत नाही, अगदी षोडशा वाटता. इश्श, काहीही हं, सेल्सगर्ल मुरकत म्हणाली. खरंच? अगदी खरं, मी खोटं कधीही बोलत नाही. थांबा थांबा, मी आणखीन पाणी घेऊन येतो तुमच्यासाठी, असं म्हणून तो किचनमध्ये पाणी आणायला गेला आणि येता येता त्याने बैठकीतलं मेन पॉवर स्विच बंद करून टाकलं. अरे बाप रे, ह्या लाईटला आत्ताच जायचं होतं. कठीण आहे, कठीण आहे हे, आता कधी येते कोण जाणे, असं म्हणत त्याने तिला पाणी दिलं. त्याला आश्चर्य वाटलं, सेल्सगर्ल मुळीच घाबरली नव्हती. नेहमी ह्याच वेळेला जाते का लाईट? सेल्सगर्ल म्हणाली. नाही, आज अचानक गेली. थांबा, मी मेणबत्ती शोधून आणतो. त्याने एका टेबलवर एक मोठी मेणबत्ती आणून ठेवली. पुन्हा तो खुर्चीत बसला. अंधार चांगलाच पडला होता. पाऊस धो धो कोसळतच होता. तुमच्या कंपनीचं नाव टाइमपास हो ना? हे टाइमपास असं का आहे बरं? त्याचं काय आहे, आमच्या कंपनीचे प्रॉडक्ट्स वापरले ना की काम पटापट होतं आणि नसता टाइमपास करावा लागत नाही, म्हणून ते नाव आहे. चुटकी सरशी घर स्वच्छ होतं. उद्या वापरून बघितलं ना की कळेलच तुम्हाला. लाईट गेल्यामुळे फायरप्लेस बंद झालं होतं. हवेतल्या गारठ्यामुळे सेल्सगर्लला हुडहुडी भरली होती.
भर हिवाळ्यात पाऊस आल्यामुळे फार थंडी वाजते. त्यात हे फायरप्लेससुद्धा बंद झालंय. तुम्हाला जर काही हरकत नसेल, हां म्हणजे बघा का, जर काही जर हरकत नसेल ना तर तुमच्यासाठी ड्रिंक बनवू का? थोडं बरं वाटेल बघा थंडीत. बियर आहे का? नाही, बियर तर नाही आहे, पण व्हिस्की आहे. चालेल? हो, द्या थोडीशी. त्याने सेल्सगर्लला एक ड्रिंक बनवून दिलं. हे काय, तुम्ही पण घ्या ना मला कंपनी द्यायला. हो हो, <laughs> घेतो ना, असं म्हणून तो तिथेच वाट बघत उभा राहिला. अरे ग्लास आणता ना, आणखीन एक ग्लास लागेल नाही का? अरे अरे हो हो हो, आणतो आणतो, तो गडबडून म्हणाला. किचनमधून त्याने एक ग्लास आणला. हे ड्रिंक तुम्ही घ्याल का? सेल्सगर्ल तिच्याजवळचं ड्रिंक त्याला देऊ करत म्हणाली. मी घेऊ? तो सेल्सगर्लकडे कौतुकाने बघत म्हणाला. हो, हे ना जरा स्ट्रॉंग झालंय. मला तुमच्याजवळच्या रिकाम्या ग्लासमध्ये थोडं जास्त पाणी घालून ड्रिंक बनवून द्याल? हं? वा वा, का नाही, तो उत्साहाने म्हणाला. मी हळूहळू घेते, पण तुम्ही घ्या ना, तुम्ही घ्या आणखीन. त्याने पेगवर पेग रिचवले. हळूहळू त्याला चढू लागली. तो बरळू लागला. Ma'am, you are too too beautiful, beautiful. Actually तुम्ही इकडे तिकडे भटकण्यापेक्षा, हां, तर इकडे तिकडे भटकण्यापेक्षा सिनेमात किंवा मॉडेलिंगसाठी ट्राय करायला पाहिजे. हां, ट्राय करायला पाहिजे. एकावर एक पेग रिचवून त्या दोघांनी व्हिस्कीची बाटली रिकामी केली. तो अखंड बरळत बरळत झोपी गेला. सकाळी मोलकरणीच्या कर्कश आवाजाने त्याला जाग आली. ओ साहेब, दार उघडं टाकून कशापायी झोपले तुम्ही? तो एकदम पलंगावर खडबडून जागा झाला. त्याने बाजूला बघितलं. रूममध्ये सगळीकडे नजर फिरवली. ती कुठेच नव्हती. संपूर्ण घरभर त्याने बघितलं, पण छे, सेल्सगर्लचा कुठेच पत्ता नव्हता. तिच्या बॅग्स पण दिसत नव्हत्या. अरे, गेली कुठे ही? त्याचं डोकं जड झालं होतं, गरगरत होतं. तो डोकं धरूनच सोफ्यावर बसला.
मोलकरीण बडबड करत नेहमीची कामं करत होती. थोड्याच वेळात झाडलोट करता करता मोलकरीण बैठकीत ओरडतच धावत आली. साहेब, ओ साहेब, साहेब, तुमचे सगळी कपाटं सत्ताड उघडं आहेत आणि त्यात काय बी सामान नाही, सफा चट आहेत. चोरी झाली साहेब, चोरी, चोरी झाली आहे. पण तुम्ही घरी असताना कशी झाली बा चोरी? आणि हे बघा, हे बघा बघा, सगळ्या ठिकाणी या चिठ्ठ्या सापडल्या. त्याच्या डोळ्याभोवती पूर्ण घर फिरू लागलं. त्याने एक एक चिठ्ठी वाचायला सुरुवात केली. पहिली चिठ्ठी, सेल्सगर्ल आली. दुसरी चिठ्ठी, तंद्री लागली. तिसरी चिठ्ठी, अचानक वीज गेली. चौथी चिठ्ठी, व्हिस्की पाजली. पाचवी चिठ्ठी, कशी अद्दल घडली. चिठ्ठ्या वाचून त्याला भोवळ आली. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. अहो ऐका ना, मी तासाभरात येते बरं का. खरं म्हणजे मी उद्या येणार होते, पण आता पाऊस थांबलाय ना, तर आजच येते, असं म्हणून छग्याच्या वहिनीने म्हणजेच त्याच्या बायकोने फोन ठेवला. घरचा अवतार बघून बायकोचा काय अवतार होईल आणि ती कसं तांडव करेल ह्या विचाराने त्याच्या तोंडचं पाणी पळालं. साहेब, कामं झाली सारी, येतो म्या. सखूबाई, सखूबाई एक विनंती करतो, ऐकाल? तो काकुळतीला येऊन म्हणाला. बोला ना साहेब, काय म्हणता? आता तुमच्या वहिनीबाई येतील, त्यांच्या पुढे माझ्या बॉडीगार्ड बनाल? हं, बनाल माझ्या बॉडीगार्ड? मी हात जोडतो तुमच्या, खरंच हात जोडतो. आज माझं काही खरं नाही. अहो पण चोरी झाली यात तुमचा काय दोष साहेब? वहिनीबाई कशाला तुम्हाला काही बोलतील? ते तुला कळणार नाही बाई, जा जा तू, माझं मरण मलाच मरावं लागणार आहे. तो हातातल्या चिठ्ठ्यांकडे आणि 2 लिटर फिनाईल, 2 किलो सर्फ, दोन दोन इतर वस्तू, 10 साबण वगैरेकडे बघतच राहिला. सेल्सगर्ल त्यातल्या त्यात इमानदार निघाली. तिने बिल चुकतं केलेलं सगळं सामान तिथेच ठेवलं होतं. व्हिस्कीची बॉटल कचऱ्यात टाकण्यासाठी जेव्हा तो बेडरूममध्ये गेला तेव्हा तिथे त्याला गुंगीच्या औषधाची रिकामी बाटली दिसली आणि त्याच्या गाढ झोपेचं रहस्य उलगडलं. त्या बाटलीखाली त्याला आणखीन एक चिठ्ठी सापडली. त्यात लिहिलं होतं, सर, काल तुम्ही होता ना, म्हणूनच कालची कठीण रात्र निभावली. जास्त टाइमपास न करता मला तुमचं घर सफाचट करता आलं. तुमच्यासारखे लंपट पुरुष माझ्यासारख्या ठग सेल्सगर्लला नेहमीच मिळो ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. धन्यवाद. कथा इथे संपली आहे.